नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी सध्या दिल्लीमध्ये आहे आणि आज मी दिल्लीवरून आग्र्याला बाय बसने निघालेलो आहे. आज रात्री 11 वाजून 40 मिनिटाने दिल्लीवरून आग्र्यासाठी बस आहे. ही बस दिल्लीमधील धौलाकुवा बस स्टॉपवर पकडणार आहे. हा सर्व प्रवास रात्रीचा आहे आणि उद्या सकाळी पहाटे 5:30 वाजता मी आग्र्यामध्ये पोहोचणार आहे. आग्रामध्ये पोहोचल्यानंतर मी तुम्हाला सर्वप्रथम आग्र्याचा ताजमहाल दाखवणार आहे आणि ताजमहाल दाखवल्यानंतर आग्रा येथे लाल किल्ला देखील आहे. हा किल्ला खूप मोठा आहे. हा किल्ला देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो, दिल्लीमध्ये खूप थंडी आहे. थंडीपासून बचाव करण्यासाठी खूप काळजी घ्यावी लागते. आता मी दिल्लीमधील धौलाकुवा बस स्टॉपच्या दिशेने निघणार आहे. तर चला धौलाकुवा बस स्टॉपच्या दिशेने प्रवासाला सुरुवात करूया. बस स्टॉप पर्यंत मी स्कूटीवरून जाणार आहे. मला सोडण्यासाठी माझा मित्र आलेला आहे.
मित्राच्या स्कूटीवरून आम्ही दोघे दिल्लीमध्ये असलेले धौलाकुवा बस स्टॉपच्या दिशेने निघालेलो आहे. रात्रीचे 10:45 वाजलेले आहेत. रोड पूर्ण खाली आहे. कुठेतरी एखादे वाहन येत आहे. दिल्लीमध्ये थंडी खूप जास्त आहे. वातावरणामध्ये धुके आहे. आम्ही ज्या ठिकाणी राहतो तिथून धौलाकुवा 11 किलोमीटर दूर आहे आणि आम्हाला तिथे पोहोचण्यासाठी 20 ते 25 मिनिटाचा वेळ लागणार आहे, कारण थंडी आहे आणि धुके पण आहे. त्यामुळे आम्ही हळूहळू बस स्टॉपच्या दिशेने निघालेलो आहे. तुम्हाला दिसत असेल रोडवर किती धुके आहे बघा, आणि या धुक्यामधून प्रवास हळूहळू करावा लागतो. बस स्टॉपच्या दिशेने जाण्यासाठी रिक्षा होता, पण रिक्षावाला म्हणला 250 रुपये घेणार. म्हणलं याला 10-12 किलोमीटरसाठी 250 रुपये देण्यापेक्षा मित्राच्या स्कूटीवरून प्रवास केला तर खूप मजा येईल, कारण रात्री स्कूटीवरून प्रवास करायला खूप मजा येते. आणि ज्या बसने मी आग्र्याला जाणार आहे ही बस चंदीगडवरून येते आणि धौलाकुवाजवळ फक्त 10 मिनटं थांबते. त्यामुळे आम्ही पाऊण तास अगोदर निघालेलो आहे. तिथं जाऊन थोडा वेळ थांबलं तर काय वाया जात नाही. झिरो टायमात जाणे ठीक नाही. आता मी तुम्हाला दाखवतो आम्ही दोघे स्कूटीवरून कसा प्रवास करत आहे. मी आता सेल्फी स्टिकमध्ये मोबाईल लावतो आणि दाखवतो आम्ही ह्या गार वातावरणामध्ये स्कूटीवरून कसा प्रवास करत आहे बघा. मी जे हेल्मेट घातले आहे त्याची काच फुटलेली आहे, त्यामुळे पूर्ण गार हवा तोंडावर येत आहे आणि हात पूर्ण गारटलेले आहेत, तरीसुद्धा मजा येत आहे प्रवास करायला. बघा, या खाली रोडमध्ये आणि गार वातावरणामध्ये प्रवास करत करत आम्ही पुढे निघालेलो आहे. प्रवास काही जास्त नाही, 12 किलोमीटरचा प्रवास आम्ही स्कूटीवरून करत आहे. पण थंडीमधून 12 किलोमीटर प्रवास करणे पण खूप अवघड असते, कारण थंडी जास्त असल्यामुळे हात पूर्ण गारटलेले आहेत आणि चेहरा पूर्ण पूर्ण गार झालेला आहे. बघा, प्रवासाची मजा घेत आम्ही पुढे निघालेलो आहे. आम्ही ज्या रोडने पुढे निघालेलो आहे हा रोड पण एकदम सुंदर आणि VIP road आहे. रोडवरती तुम्हाला कुठेही खड्डा वगैरे किंवा कचरा वगैरे कुठेही दिसणार नाही. तुम्ही दिल्लीमध्ये फिरायला आला तर तुम्हाला दिल्लीतील सर्व रोड एकदम VIP आणि चांगले दिसतील. पण दिल्लीमध्ये एक गोष्ट सर्वात वाईट आहे, ते म्हणजे प्रदूषण. दिल्लीमध्ये वाहनांची संख्या जास्त आहे आणि दिल्लीचा इलाका प्लेन असल्यामुळे तिथे हवा चालत नाही, त्यामुळे प्रदूषणचे प्रमाण खूप जास्त आहे. आता आम्ही दिल्ली गुडगाव या सुपरफास्ट हायवेवरती आलेलो आहे आणि हायवेच्या साईडला हे तुम्हाला ब्रिज दिसत असेल, हे मेट्रोचं आहे. यावरून मेट्रो गुडगावच्या दिशेने जाते. रात्रीचे 12 वाजले आहेत तरीसुद्धा या रोडला वाहने किती जास्त आहेत बघा. त्यामुळे दिल्लीचे प्रदूषण कमी होत नाही. दिल्लीमध्ये प्रदूषण कमी करण्याचा एकच उपाय आहे, तो म्हणजे इलेक्ट्रिक गाड्या. जर सरकारने इलेक्ट्रिक गाड्या सुरू केल्या तर दिल्लीचे प्रदूषण कमी होईल, नाहीतर दिवसाला 2 सिगरेट पिणे आणि दिल्लीमध्ये श्वास घेणे हे बराबर आहे. कारण दिल्लीमध्ये वातावरणामध्ये कायमस्वरूपी धुके असते आणि दिल्लीच्या मेन शहराकडे आतमध्ये गेलं की टायर जळल्यासारखा वास येतो. बघा, एवढे जास्त प्रदूषण दिल्लीमध्ये आहे आणि या झाडावरने पूर्ण धूळ जमलेले आहे. दिवसाची धूळ काढणाऱ्या गाड्या चालू असतात तरीसुद्धा दुसऱ्या दिवस होईपर्यंत झाडावर धूळ खूप जमते. इथून इंडिया गेट 9 किलोमीटर आहे आणि धौलाकुवा 2 किलोमीटर आहे. 2 किलोमीटर नंतर आम्ही धौलाकुवा बस स्टॉपवर पोहोचेल.
धौलाकुवा बस स्टॉपच्या दिशेने मी आता निघालेलो आहे. माझ्या मित्राने मला इथपर्यंत सोडलं. आता मी ब्रिज क्रॉस करून बस स्टॉप जवळ पोहोचलो. माझ्या मागे हा हायवे आहे दिल्ली गुडगाव. आता मी या शिड्या उतरून खाली जातो आणि धौलाकुवा बस स्टॉपवर जाऊन आग्र्याला जाण्यासाठी बसमध्ये बसतो.
ब्रिज उतरून मी आता खाली आलेलो आहे आणि समोर आहे दिल्लीचे Dhaula Kuan bus stop. Dhaula Kuan bus stop metro ब्रिजच्या खाली आहे आणि या ठिकाणी खूप साऱ्या ट्रॅव्हल्स आणि राजस्थान गव्हर्नमेंटच्या बसेस पण आहेत. बघू शकता तुम्ही या ट्रॅव्हल्सच्या लाइटिंग. रात्रीच्या ह्या ट्रॅव्हल्स खूप दूरपर्यंत जातात. इथून पुणे, मुंबई, गांधीनगर, कोल्हापूरला पण जातात इथून बसेस. बघा ह्या बसेस कशा आहेत. ही आहे राजस्थान गव्हर्नमेंटची बस. मी ज्या बसने आग्र्याला जाणार आहे ती बस पण थोड्या वेळात इथे येणार आहे. आणि या राजस्थान गव्हर्नमेंटच्या बसेस जयपूर, जोधपूर, सीकर, चित्तोडगड अशा खूप ठिकाणी जातात. आणि आता इथं पॅसेंजरची वाट पाहत आहेत. आणि हा रोड आहे दिल्ली गुडगाव हायवे. 11:30ला येणारी बस आलेली आहे 1:45ला, कारण दिल्लीमध्ये पाऊस पडत असल्यामुळे बस ट्रॉफिकमध्ये अडकली. आता हे बस आलेली आहे, या बसमध्ये मी बसतो आणि तुम्हाला दाखवतो आतमधून बस कशी आहे. मित्रांनो, मी आता बसमध्ये आलेलो आहे आणि बस आतमधून एकदम जोरात सजवलेली आहे. S4 माझी वरची सीट आहे. मी आता सीटवर बसतो आणि उद्या सकाळी तुम्हाला आग्र्यामध्ये भेटतो. जय शिवराय, जय शंभूराय, जय शुभरात्री.